Audio Jungle.
भारतीय किसान संघटनेच्या वतीने थोरवाघलगाव येथील एकशे पन्नास शेतकऱ्यांना चार हजार रुपये किमतीच्या बियाणे किट मोफत वाटप करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाऊसाहेब कचकुरे, सुभाष पाळोदकर, प्रमोद वडगावकर, आनंद दरक, माधव दांडगे, योगेश राजपूत हे व गावचे सरपंच कैलास सातपुते, सदस्य उद्धव मोईन व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्र यावेळी काही आपल्या काही शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वप्रथम श्री आनंदजी दरक, ग्लोब फाउंडेशन यांचे स्वागत श्री योगेश राजपूत सर यांनी करावं, कारण त्यांचं आपल्या गावासाठी खूप मोठं योगदान आहे. म्हणून त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सरांचं, आनंदजींचं स्वागत करावं अशी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
सर्वांना राम राम. काय झालं, आपण प्रत्येक व्यक्ती कोणी असो वाट्यावर बसलं का मनोगत व्यक्त करतो, चार चौघात मनोगत व्यक्त नाही करीत. दुसरी गोष्ट, आपण अन्नदाते पण आपण परावलंबी, कशामुळं का आपल्यात संघटितपणा नाही. आणि शेतकरी अशी व्यक्ती आहे, माझा अनुभव आहे, मला भेटलं की मी घेऊन पळवलो, दुसऱ्याशी घेणं नाही. त्याच्याकरता विनंती आहे की तुम्ही शिकले सवरले, चला बाबा सगळे सगळे साठ अठ्ठावन्न साठशे बी जन्मेले याच्यात अलग लक्षात, त्यांच्या जीवनात काय तकलीफ झाली.
बसून घ्या त्यांना, बसून घ्या, बसून.
जे स्वतंत्र झालं म्हणजे आपण स्वतंत्र झालो असं नाही भाऊ, आपली आर्थिक परिस्थिती, कर्मचारी वर्ग हे तो कसा संघटित होतो. बँक घोटाळा झाला तर म्हणतो हे लोक मीडियावाले काय म्हणते, पंधराशे कोटीचा घोटाळा झाला, मी उपाशी मेलो, मग काही चिंता नाही का तुम्हाला? आणि जोपर्यंत तुम्ही नाही बोलणार, तुम्ही रस्त्यावर नाही येणार, तोपर्यंत तुम्हाला भेटणारच नाही काही. हे ध्यानात ठेवा, दूध अंगावर टाकलं, कशाला टाकीत रे दूध अंगावर, कशाला भाजीपाला फेकून द्याता, तुमच्या घरी करा ना. मानव, माझं म्हणणं एकच आहे, मानव माझा दुश्मन आहे, कर्मचारी, व्यापारी आणि पुढारी, कशाला देता त्याला? याच्यातून जर पाहिलं, मी बचपना याद केलं तर माझ्या गावातून मला शहरात माल हे काढण्यावं लागत, पण असं परिवर्तन झालं की शहरातून माल खेड्यात येऊन राहिला. फ्रीज आलं, सडकं पडकं अन्न आहे फ्रीज मध्ये राहिलं तर आरोग्य चांगलं आहे. जरा विचार करा, अठ्ठावन्न सत्तावन्नचे जे जन्मेले, माझी कृपळीची विनंती, आणि तुम्ही सगळे शिकले. शब्द संपवितो.
धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आत्ता जे काकांनी कळकळीने मनोगत व्यक्त केलेलं आहे, एक संस्कृतमध्ये एक वाक्य आहे आणि सर्व जे संघटना आहे त्याच्यावरच चालतात, संघ शक्ती कलियुगे म्हणून. तर कलियुगामध्ये संघटनाला फार महत्त्व आहे. ते शेतकरी संघटना असेल, कामगार संघटना असेल, मजूर संघटना असेल, पण आपल्यात नेमकं होतं काय, आत्ता काकांनी सांगितल्याप्रमाणे माल जो आपण दूध, भाजीपाला हे जे फेकून देतो, तर हे फेकण्यापेक्षा आपण तिकडे जे फेकणारे दोन दिवस थांबून ते वितरितच करू नका ना. पण आपल्याकडे समजा एखादा व्यापारी आला आणि त्याने जर एक्स्ट्रा काही आमिष दाखवलं तर आपल्यात फूट पडून जाते, पण त्याच्यात संघटन होणार कसं? आणि आता जे बियाण्याचं वाटप चालू आहे, संघाला अशी माझी विनंती आहे का हे जे बियाणं आपण वाटप करणार आहे तर ह्या बऱ्याचशा शेतकरी हिताच्या ज्या गोष्टी आहेत ह्या अशा संघटनेकडून झालेलाच बरं आहे. काय होतं, एस टी महामंडळासारखा स्कीम दिल्या जातात. एस टी महामंडळाची स्कीम कशी, तुम्हाला कुठं जर प्रवासाला जायचं असेल तर पहिली बस कंट्रोलरच्या ताब्यात जाते आणि कंट्रोलर मार्ग ठरवतो, तोपर्यंत काळी पिवळीवाला इकडे सीटं भरून गायब होतो. कारण त्यांचं मिलीजुली राहते, फोनवर याच्यावर त्याच्यावर किंवा त्यांच्या स्वतःच्या गाड्या असतात. तसं न होताना आता जे हे बियाण्याचं वाटप आपण करताय हे अशीच अशीच सिस्टम शेतकऱ्याच्या हितासाठी राबवली गेलेली पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांची त्याच्यामध्ये गरज आहे, सर्वांनी त्याचं सहकार्य करायला पाहिजे. कुठलंही त्याच्यात राजकारण न आणता एक सेवाभाव म्हणून आणि शेतकऱ्यांनी सुद्धा तेवढं सहकार्य करायला पाहिजे. आणि असे जे संघ आहे यांना आपण तन मन धनाने सहकार्य करायलाच पाहिजे, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. या ठिकाणी का बोला, आपल्या गावातील सर्व प्रत्येक व्यक्ती बोलणारा झाला पाहिजे. जो बोलतो ना कमीत कमी पन्नास टक्के तो अवघात बी करत असतो. महत्वाची गोष्ट काय का आपण बोललं पाहिजे. शेतकरी जोपर्यंत संघटित होत नाही, शेतकरी जोपर्यंत येऊन बोलत नाही आणि शेतकऱ्याच्या मनोगत आपण व्यक्त करत नाही, आपल्या व्यथा आपण जगासमोर मांडत नाही, तोपर्यंत शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी फायदा होणार नाही. म्हणून दत्तभाऊला विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्याविषयी दोन शब्द बोला. आपल्याला काय पाहिजे आपण याविषयी बोललं पाहिजे. जोपर्यंत आपण बोलत नाही तोपर्यंत बरेचसे मग खाली बसलेले म्हणजे तेच बोलत होईल, तेव्हा आपला शेतकरी जागरूक होईल. म्हणून शेतकऱ्याने बोललं पाहिजे. म्हणून दत्तभाऊला विनंती करतो की शेतीविषयी आपण दोन शब्द बोलावं.
सर्वांना जय श्रीराम.
अ, संघामार्फत अ, बियाणं वाटपचा कार्यक्रम आज अ, थोड्याच वेळात सुरू होत आहे. हा भारतीय किसान संघ. अ, फक्त एक आहे का आपलं संघटन नसल्यामुळं आपल्याला बियाणं थोडंसं लेट भेटलं, लय नाही पण थोडं लेट भेटलं, पण जाऊ दे, भेटलं हे महत्वाचं आहे. पण पुढच्या वेळेस आपण हे सगळं सुधारून घेऊ आणि पुढच्या सीजनला थोडं लवकर यासाठी प्रयत्न करू.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या गावामध्ये भारतीय किसान संघाच्या माध्यमातून बियाणाचा मोफत वाटप आज सुरू आहे. या दरम्यान मी एकच बोलू इच्छितो की भारतीय किसान महासंघ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात शेतकऱ्याच्या हितासाठी एक चांगली चळवळ उभा करून एक चांगलं जोमाने काम चालू आहे. म्हणजे वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत शेतकऱ्यापर्यंत योजना पोहोचवणे आणि शेतकऱ्याच्या हितासाठी वेळोवेळी भर भरपूर आंदोलने पण केली. आपलं नांदूर मधमेश्वर असेल, आणखीन असंख्य असे कालवे असेल, याच्यासाठी सतत कार्य त्यांनी आजपर्यंत केलं आहे. आज बरेचसे आपल्याकडे आज संघाचे भरपूर कार्यक्रम कार्यकर्ते आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आज आम्ही पंचवीस वर्षाचा अनुभव जर बघितला तर भारतीय किसान संघ ही नेहमीच शेतकऱ्याच्या हितासाठी राबत राहिलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या हितासाठी जर इथून पुढच्या काळात जर म्हणलं तर सरकारच्या विरोधात तडजोड जर उत्तर जर घ्यायचं असेल तर भारतीय किसान संघ आणखीन अनेक संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम शेतकरी आपण प्रोत्साहन देऊन करू शकतो. त्यांनी जवळपास आज आजपर्यंत जर बघितलं तर शेतकऱ्याच्या आज म्हणजे दोन चार दिवसापूर्वीच त्यांनी जवळपास आठशे ते नऊशे कोटीचा घोटाळा कृषी विभागाचा उघडकीस केला आहे. आज आपल्याला माहित नाहीये, आपल्या गावात पण असेच घोटाळे भरपूर चालू आहे. भारतीय किसान संघ नेहमी आपल्या शेतीसाठी सेवेसाठी तत्पर आहे. आपण त्यांना सहकार्य.
या ठिकाणी उद्धव भाऊ आपल्याला दोन शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करतायत.
सर्वांना जय श्रीराम. आज भारतीय किसान संघ आणि इंडियन ऑइल यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांसाठी जो मोफत बियाणांचा वाटप होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आलेले सर्वच भारतीय किसान संघाचे वरिष्ठ पदाधिकारी, इंडियन ऑइलचे आनंदजी दरक, ग्रीन ग्लोब फाउंडेशनचे आनंदजी गरक दरक यांचं सर्व गावाच्या वतीने एकदा स्वागत करतो. आणि खरं सांगायचं ठरलं तर थोरवाघलगाव या गावामध्ये एक पंधरा वर्षापूर्वी सत्तर ते ऐंशी तरुणांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नियमित शाखा लागायची. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव मी यासाठी घेतो की भारतीय किसान संघ ही जी एक शाखा ज्यावेळेस स्थापन झाली शेतकऱ्यांसाठी, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अशा तेहतीस शाखा भारतभरामध्ये काम करतात. मग बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, भारतीय किसान संघ असेल, अशा अनेक शाखा, अशा तेहतीस शाखा काम करतात. तर शेतकऱ्यांसाठी ही जे हे संघटन स्थापन झालं आणि इंडियन ऑइल सारखी जी एक कंपनी, प्रायव्हेट कंपनी, यांचा जो सी एस आर फंड असतो तो जो समाजासाठी कमीत कमी सहा टक्के सी एस आर फंड त्यांना तो खर्च करावा लागतो. मग एवढा मोठा सी एस आर फंड म्हणजे पाच कोटी रुपयाचं जे बियाणं वाटायचं आहे तर ते वाटप करण्याचं काम कोणाच्या हातात द्यायचं? कारण इंडियन ऑइल कंपनीला एवढं मनुष्यबळ नाही आहे आणि शेतकऱ्यांपर्यंत प्रामाणिकपणे हे बियाणं पोहोचायचं तर यासाठी इंडियन ऑइलने भारतीय किसान संघाची निवड केली आणि भारतीय किसान संघाने जे ॲप डेव्हलप केलं अतिशय बारीक सारीक गोष्टीतून, म्हणजे प्रामाणिकपणे ते किट वाटप होईल आणि योग्य लाभार्थ्यापर्यंत जाईल अशा पद्धतीने ते ॲप डेव्हलप करून त्या ॲप मार्फत नोंदणी केली आणि त्या ॲप माध्यमातून आज बियाणाचं वाटप होत आहे. आज शास्त्री बोलले, रामनाथ शास्त्री की, आणि आशुभाऊ पण बोलले की, की शेतकरी संघटित होत नाही. खरी गोष्ट आहे, अनेक लोकांनी शेतकरी संघटना स्थापन केल्या. आज राजीव शेट्टी असेल भारतीय किसान संघानंतर राजीव शेट्टी असेल, त्यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शरद जोशी यांची शेतकरी संघटना असेल, आज रघुनाथ दादा पाटील नेतृत्व करतात. थकून गेले अक्षरशः ही लोक, पण आपण एकत्र झालो नाही. आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुधासाठी आंदोलन चालू आहे, दूध दरवाढीसाठी, पण आपल्याकडचा शेतकरी झोपलेला आहे, आपल्याकडचा शेतकरी कधीच जागा होऊ शकत नाही. तर माझी भारतीय किसान संघाच्या वतीने ही एक कळकळीची विनंती राहील की तळागाळापर्यंत ज्या ज्या गोष्टीपर्यंत शेतकरी एकत्र व्हायला पाहिजे, म्हणजे दूध दरवाढ असेल किंवा शेतीमालाचे भाव असेल, म्हणजे हे सहकार्य तर आपण करतो ते, पण सहकार्य करूनही आता शेतकरी थकून गेले काम करून करून. जमीन तीच आहे, माणसं नवीन राहिले, माणसं थकून गेले, पुढची पिढी ही शाळेच्या माध्यमातून बाहेर पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी गेलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने शेतीतून जर इन्कमच जर राहत नसेल तर शेती फायद्याची कशी होईल, याच्याकडे आपण विचार केला पाहिजे आपण सर्वांनी. आणि माझी आणखी अशी विनंती आहे की गावागावामध्ये किसान संघाचे कार्यकर्ते उभे राहून त्यांनी वेगवेगळे कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी आयोजित केले पाहिजे. आपल्याही गावात असा एक मानस आहे की कृषी मेळावा आपण घेणार आहोत. भारतीय किसान संघाचे दादा लाड यांच्याशी आमचं बोलणंही झालेलं आहे, त्यांनी तसं मानस व्यक्त केला. आता दादा लाड म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी कपाशी संशोधन संशोधनामध्ये खूप मोठी प्रगती केली आहे, खूप मोठे शोध लावलेले आहे. त्यांचं आता केंद्र शासनाने सुद्धा दखल घेतली आहे. तर अशा व्यक्तींच्या सानिध्यात आपल्याला जाऊन हे काम पुढे न्यायचं आहे आणि सर्वांचा मोलाचं सहकार्य आपल्याला भेटणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की इथून पुढेही असं सहकार्य करावं आणि विशेष करून ह्या रजिस्ट्रेशनसाठी सागर भाऊ, सुनील भाऊ आणि गौरव भाऊ यांनी जे सहकार्य केलं त्यांचंही खूप खूप धन्यवाद.